तर आजच्या लग्नात भेटले आम्हाला दोन इंजिनियर. तर पोर्ट्रालाईटवर सर्च करत होते ते. ते म्हणत आता आहे हे स्टँड छोटं आहे, आता मोठं झालंय. तर असे दोन इंजिनियर. इकडे नाव काय तुझं? याचा डान्स बघून तर मला जायला वाटलं ह्याला काय वारं बिरं आलंय का काय, असं नाचतोय बघा. काय घरात होते दोन तीन कोळशे, ते गेले गरम गरम. आणि आता मी पेरू भाजणार आहे आणि भाजून खाणार आहे पेरू आज. लाल तिखट आणि मीठ.
लागतं.
हम्म, लय भारी लागते. हम्म.
ब्लाऊजच घडी घालायचे अजून.
खा की. दाढ सांभाळ. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता जायचं आहे आपल्याला आकुर्डीला, बहुतेक आकुर्डी साईडला जा शूट आहे. तर माझा एक जुना मित्र आहे, जुना कृष्णा नावाचा, त्याचं शूट आहे. तर चला निघूयात मग. आता बराच लेट नाही झाला, बरोबर टायमिंगवर आहे आपण. इथनं जवळच जायचं आहे, तिथनं मग आकुर्डी. चलो चला, आता आता निघालोय मी. आता आधी स्वारगेटला क्लायंटच्या घरी जायचंय, तिथनं मग आकुर्डी, बहुतेक आकुर्डी आहे. चलो भेटू डायरेक्ट आता तिकडे. तर लोकेशनला आम्ही पोचलो टाइम टू टाइम, नऊ म्हणजे नऊ. आता कृष्णा भाऊ म्हणतोय याचं शूट आहे, आता हा म्हणतोय ना अजून क्लायंटचं आवरलंच नाहीये. तर अशी आपली गंमत चालूच असते. आता म्हणलं सामान ठेवू आणि दर्शन करू इथं किंवा नाश्ता करू. चला तर क्लायंटला आवरायला बराच वेळ होता, म्हणलं चला साईबाबांचं दर्शन घेऊया. बऱ्याच दिवसांनी आलो मग स्वारगेटच्या साईबाबांना. कृष्णा सर पण म्हणले मी आधी फोन करायला पाहिजे होता क्लायंटला, पण नाही केला, आता चालायचं. तर बऱ्याच वर्षापूर्वी मी साईबाबांच्या मंदिरात यायचोच आणि दर्शन घ्यायचो. आज घडलं दर्शन. चला, साईबाबांच्या डाव्या हातालाच मग गणपती बाप्पा आहे, विठ्ठल रखुमाई आहे, महादेवांची पिंड आहे, राम लक्ष्मण सीता हनुमान आहेत, स्वामी समर्थ आहे, साईबाबांचा फोटो आहे, चरित्र आहे त्यांचं आणि गजानन महाराज आहे तिथे. घेतलं इथे दर्शन. आणि साईबाबांच्या उजव्या हाताला आहेत श्री भैरवी भवानी माता, त्यांचंही दर्शन घेतलं आपण.
ओके.
तर छोट्या पोरांचं झालं फोटोशूट आणि काम झालं आमचं सुरू. आता मजा येते शूटला, पोरं लय आवलीत. काय इथलं झालं, आता नवरी निघाली, आम्ही निघालो आता शूटला. आता इथं जवळच आहे लग्न, त्याच्यामुळं आता काय काय लग्न अशी करावी, मजा येते अशा लग्नांना पण. आणि जागीरदाराच्या घरापेक्षा अशा घरात जास्त किंमत आपल्याला मिळते आणि मानपान पण. आल्या गेलं चहा बी सगळं भेटलं आम्हाला, मस्त असं.
चला पोचलोय लोकेशनला. छान असं लोकेशन आहे, छोटंसं लग्न आहे त्यामुळे छोटंसंच लोकेशन आहे. चालायचं सीझनला एक असं काम केलंच पाहिजे तर आपल्याला चांगला अनुभव अजून पण भेटतो. श्रीमंतांपेक्षा गरिबांच्या इथं मान जास्त असतो, कारण अनुभव घेतला या सीझनला पण मी आणि आतापर्यंत घेतलेलाच आहे. चल करूयात आता नवरी नवरीची एंट्री घेऊ, सेटअप करून आणि मग शूटला स्टार्ट करू. पाहुणे रावळे आलेले आहेत त्यांचे. आता बघू किती वेळ लागतोय कार्यक्रमाला. आज हा कार्यक्रम पूर्णपणे ढिल्ला पडणार आहे, कारण कोण गडबड करणारच नाहीये इथं. चलो तर आजच्या लग्नात भेटले आम्हाला दोन इंजिनियर. तर पोर्ट्रालाईटवर सर्च करत होते ते, ते म्हणत आता आहे हे स्टँड छोटं आहे, आता मोठं झालंय. तर असे दोन इंजिनियर. इकडे नाव काय तुझं? अथर्व इंजिनियर. तुझं नाव काय रे? आ शिंदे, शिंदे, शिंदे इंजिनियर. चला जेवून घ्या, नाश्ता करून घ्या, पळा. याचा डान्स बघून तर मला वाटलं ह्याला काय वारं बिरं आलंय का काय, असं नाचतोय बघा. तर मस्तपैकी जेवण झालं आणि आता बसलोय आम्ही आराम करत. गरीबाच्या घरी जेवलं पाहिजे, कारण गरीबाच्या घरचं जे लग्न असतं तिच्या वडिलांनी तिच्या घरातल्यांनी कसे पैसे जुळून काय करून कसे पैसे गोळा केलेले असतात लग्नासाठी, याचा अनुभव आम्हाला जास्त अनुभव आहे. आणि त्या काकांनी त्यांच्या घरातल्यांनी लय फोर्स केला, मग आम्ही जेवलो इथं. मग काय कसं बसं लावलं आम्ही लग्न. झाला उशीर लग्नाला, किती तास? एक तास, एक तास उशिरा लागलं लग्न. आता एवढी अवघड परिस्थिती की इथं थांबायला जागा नाही आम्हाला शूट करायला. कसं आता बघा कसा बसलाय, तुला अडचण आहे. तर शूट झाला आता कम्प्लीट. आता करून घेऊयात आपण पॅकअप आणि मग निघूयात घरी. आज लवकर शूट झाले, संपले पण लवकर, आणि त्यामुळे मग आता काय लवकर जाणार घरी आणि आराम करणार आता. तर चलो करून घेऊयात पॅकअप आणि निघूयात मग. तर कृष्ण होता माझ्यासोबत, पण तो गेला सारसबागच्या इकडनंच घरी. मग आता निघूयात घरी. आज खूपच थंडी आहे, साडेनऊ दहा वाजता पण भरपूर थंडी वाजते. तर खूप भूक लागली कडकडून. घरी जाऊन आता जेवण करणार. चला चला तर आपण आलो आता घरी. तर आता चार तारखेला दत्त जयंती आहे. आपल्या सोसायटीत खूप अशी छान दत्त जयंती करतात. आता कमी प्रमाणात झाली, नाही तर प- पहिले स्वारगेटच्या वरती फक्त आपल्या इथंच दत्त जयंती व्हायची, पण आता बऱ्याच ठिकाणी दत्त जयंती होती, त्यामुळं आता महाप्रसाद नसतो, थोडाफार प्रसाद ठेवतो आता आता. वनिता म्हटली आपण भाजून पेरू खाऊयात आज. तर मग काय घरात होते दोन तीन कोळशे, ते गेले गरम गरम, आणि आता मी पेरू भाजणार आहे आणि भाजून खाणार आहे पेरू आज. ती म्हटली त्याने खो खोकला कमी होतो, तर म्हटलं बघूयात करून.
खूप खूप एकदम आता गरमागरम असा आपला पेरू झालेला आहे. आता हा फोडणार आणि मग खाणार मस्तपैकी मीठ मसाला लावून मी आणि वनिता. रुद्र तर झोपलाय आता. आता आता आम्ही दोघं मिळूनच मस्त खाणार आहे आता. मस्तपैकी असा आता आपण पेरू फोडलाय, आता खाऊन बघू कसा झालाय. मस्त झालाच असेल मस्तपैकी लाल तिखट आणि मीठ.
तेच लागतंय.
हम्म, लय भारी लागते. हम्म.
ब्लाऊजच नाही घरी घालायचे अजून.
खा की. दाढ सांभाळ.
हम्म.